स्तुत्य उपक्रमानं श्री शिवाजी हायस्कूल तालुक्यात अग्रणी एस व्ही पाटील. श्री शिवाजी हायस्कूलमध्ये गौरव सोहळा संपन्न. स्पर्धेच्या युगात टिकायचं असेल तर नव उपक्रमशील दृष्टिकोन समोर ठेवून अभ्यास करणं गरजेचं असून या विविध नाविन्यपूर्ण उपक्रमात सहभाग श्री शिवाजी हायस्कूल चिंचणीमध्ये घेतल्यानं तालुक्यात अग्रणी तसेच अग्रेसर नावारूपास आला असल्याचं शाळेचे मुख्याध्यापक एस व्ही पाटील यांनी व्यक्त केलंय. ते कडेगाव तालुक्यातील चिंचणी अंबक येथील श्री शिवाजी हायस्कूलमधील गुणगौरव कार्यक्रम प्रसंगी बोलत होते. याप्रसंगी पर्यवेक्षक बी डी होनमाणे, अजित पाटणकर, मारुती माने, मंगेश माने उपस्थित होते. याप्रसंगी व्हीजीएल स्कॉलरशिप टेस्ट दोन हजार पंचवीस ते सव्वीसचा अवॉर्ड दुसरा क्रमांक प्राप्त रेवती अजित पाटणकर तसेच अंगणवाडी सेविका रुपाली महेश पाटील, क्रांतीवीरांगना विजया काकू लाड प्राथमिक विद्यानिकेतनमधील इयत्ता दुसरीमध्ये शिकणारी विद्यार्थिनी माही मंगेश माने हिचा मंथन परीक्षेत राज्यात दहावा क्रमांक तसेच तनया सागर हिनं मंथन परीक्षेत उत्कृष्ट गुण प्राप्त केल्याबद्दल विद्यालयाच्या वतीनं गौरव सोहळा प्रसंगी सत्कार करण्यात आला. एस व्ही पाटील पुढे म्हणाले, या यशाकरता विद्यालयामध्ये अनेक उपक्रम सुरू आहेत. विद्यार्थी पूर्वज्ञान, विषय निहाय ज्ञान संपादनुक पातळी, वास्तव स्तर समजून घेऊन अतिरिक्त पूरक मार्गदर्शन, संस्था विद्यार्थी दत्तक योजना, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप, इयत्ता दहावी उन्हाळी वर्ग, इयत्ता आठवी एन एम एम एस परीक्षा जादा मार्गदर्शन वर्ग तसेच सर्व वर्गामधील प्रगतशील विद्यार्थी अध्यापन सुरू आहे. कौशल्यपूर्ण तासिका नियोजन आणि विद्यार्थी छंद, आवड, आरोग्य आदींबाबत विद्यार्थ्यांची वैयक्तिक माहिती घेऊन कलाधिष्ठित विद्यार्थ्यांच्या शिक्षणविषयक पालकांना त्या दृष्टीनं प्रोत्साहित करून त्यांच्या सहविचार घेण्यास आम्ही माणसं मानस करत असल्यानं मुलांच्या कलागुणांना यश प्राप्त होत असल्याचं दिसून येत आहे. यावेळी रुपाली पाटील, रेवती पाटणकर यांनी मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक राहुल कुंभार यांनी केले तर आभार वैभव माने यांनी मानले. यावेळी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे व त्यांना मार्गदर्शन करणारे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे अभिनंदन गांधी एज्युकेशन सोसायटी कुंडल संस्थेचे अध्यक्ष माननीय आमदार अरुण अण्णा लाड, सचिव प्रकाश भाऊ लाड, समन्वय समितीचे सचिव किरण तात्या लाड व संस्था प्रतिनिधी, संचालक तसेच विद्या संकुलाचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांचं मोलाचं मार्गदर्शन लाभले. त्यांनी कौतुक करून अभिनंदन करत सत्कार करण्यात आला. या घवघवीत यशाबद्दल त्यांचं परिसरातून कौतुक व अभिनंदन करून त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network. एकच नजर, चौफेर खबर, power Marathi news.